नागपूरसह मुंबईत, कोकणात आज मुसळधार पावसाचा अंदाज, हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी. आयएमडीच्या अंदाजानुसार राज्यात पुढील चोवीस तासांत अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या प या पार्श्वभूमी अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून उघडीप दिलेला पाऊस आज चांगलाच बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवला आहे. राज्यात आज अनेक भागात वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. मंगळवारी मुंबई, ठाणे आणि पालघरसह कोकणात काही तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्याचे भारतीय हवामान विभागाने सांगितले आहे. आयएमडीच्या अंदाजानुसार राज्यातील पुढील चोवीस तासांत अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मंगळवारपासून मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यानुसार अठरा ते पंचवीस जूनपर्यंत आठवडाभर मुंबईसह नागपूर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांत जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज आहे.